म्हैसाळ या चालतंय तिकडून चाल. समाज विकास संस्था म्हैसाळ या संस्थेचे सर्व ट्रस्टी, मान्यवर आणि उपस्थित ग्रामस्थ बंधू भगिनींनो, आज अंधश्रद्धा निर्मूलनाची गरज याविषयीचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. श्रम हाच देव हा विचार मांडणारे बसवण्णा हा मानव मुक्तीचा विचार मांडणारे संत होते. त्यांच्या कार्यांना मी प्रथम वंदन करतो. खरं तर पत्रिका बघितल्यानंतर मला असं वाटायला लागलं की हे एकच व्याख्यान वेगळं आहे, बाकी सगळी व्याख्यानं एक धार्मिक पटडीत असणारे आहेत. आणि हे का ठेवलंय तर खरं तर ज्यांनी ठेवलंय त्यांना मी प्रथमतः मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण त्यांनी बसवण्णांचं साहित्य वाचलेलं आहे. बाराव्या शतकामध्ये बसवण्णांनी समाजाच्या उद्धारासाठी जे कार्य केलं तेच कार्य आज एकविसाव्या शतकामध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आहे, वेगळं काहीही करत नाही. बसवण्णांनी त्या काळात अंधश्रद्धांना विरोध केला, जातीप्रथेला विरोध केला, स्त्री पुरुष समता मांडली, अस्पृश्यतेला विरोध केला, लोकांनी व्यसनाधीन होऊ नये हा संदेश दिला. श्रम हाच खरा देव आहे आणि तोच तुम्हाला तारणार, हे जे बसवण्णांनी बाराव्या शतकामध्ये सांगितलं तेच अंधश्रद्धा निर्मूलन समिती आज महाराष्ट्रभर, देशभर आणि विदेशात देखील सांगत आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही एकोणीसशे एकोणनव्वद साली स्थापन झाली. आज तिला छत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत. आज महाराष्ट्रातील सर्वात दूरपर्यंत पोहोचलेलं संघटन कोणतं असेल तर ते अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे. साडेतीनशेहून जास्त शाखा आमच्या महाराष्ट्रात आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरही आहेत आणि वेगवेगळ्या देशांमध्ये आपण ऑनलाईनच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्कात आहोत. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात संघटन असणारी ही एकमेव शाखा आहे आणि या शाखेमध्ये कुठलाही जातीभेद, धर्मभेद, पक्षभेद न पाहता जो प्रामाणिकपणे काम करतोय अशा सगळ्या कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते. बऱ्याच वेळेला या समितीची काही स्वार्थी लोकांनी बदनामी केलेली आहे, ज्यांच्या हितसंबंधांना आडकाठी येत होती अशा लोकांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणजे देव आणि धर्म बुडवाय निघालेली समिती असा एक मोठा अपप्रचार केलेला आहे. पण खरं तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती प्रत्येकाला त्याचा देव धर्म याप्रमाणे आचरण करण्याची पूर्ण स्वातंत्र्य देते. संविधानाप्रमाणे चाललेली ही संघटना आहे. संविधानामध्ये प्रत्येकाला धर्म उपासनेचं स्वातंत्र्य आहे. ज्याला देव मानायचा आहे त्यांनी मानावा, ज्याला देव मानायचा नसेल त्यांनी न मानावा, ज्याची त्याची इच्छा आहे त्या इच्छेचा पूर्ण आदर संविधानाचा संघटना करते. मग संघटना नेमकं काय काम करते तर अशा अंधश्रद्धांना विरोध करते ज्या शोषण करणाऱ्या आहेत, फसवणूक करणाऱ्या आहेत, दिशाभूल करणाऱ्या आहेत. म्हणजे काय, असा आपल्याला प्रश्न पडेल. एखाद्या व्यक्तीच्या अंगात येतं आणि ती सांगते की तुझ्या घरामध्ये जे काही चाललंय ते शेजारणीने काहीतरी वाईट केलंय म्हणून चाललंय. असं जर तिनं सांगितलं तर शेजाऱ्याच्या विषयी तिच्या मनामध्ये दिशाभूल होते, तिच्याविषयीच वाईट विचार येतो आणि मग त्या माध्यमातून आर्थिक फसवणूक होते. एखाद्या महाराजाकडे गेलं आणि मूल होत नसेल तर अमुक एक पूजा केल्यानंतर मूल होतं असं तो म्हणतो आणि त्या स्त्रीचं शारीरिक शोषण करतो, आर्थिक शोषण करतो, मानसिक शोषण करतो. गुजरातमध्ये एक अम्मा होती, पार्वती अम्मा, ती फक्त स्त्रीच्या पोटावरती असा हात फिरवायची आणि तुला आता मूल होणार म्हणायची. खरं तर बसवण्णांनी सांगितलं की असं कधी होत नसतं, मूल होण्याची एक प्रक्रिया आहे शास्त्रीय, त्या पद्धतीनेच ते होतं. आणि असं फक्त हात ठेवून त्यांना भासवायची आणि हजारो रुपये उकळायची. असे जे समाजामध्ये कोणी फसवणूक करणारे आहेत, शोषण करणारे आहेत, अशा महाराजांना आम्ही अटक करतो, त्यांच्यावरती ऍक्शन घेतो. फसवणूक करणाऱ्याची तक्रार आली की त्यांच्यावरती कारवाई करतो. संघटना एकूण पाच सूत्रात काम करते. हे पहिलं सूत्र आहे. दुसरं आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार प्रसाराने अंगीकार करणं. जे बसवण्णांनी सांगितलं होतं की या जगामध्ये अचानक काहीच होत नाही, करते करविते आपणच असतो, आपण केलं तरच ते होतं. परंतु अलीकडील काही सायन्सचा आधार घेऊन नको असणाऱ्या गोष्टी आपल्याकडे पसरवल्या जातात. आलेले सांगितलं जातं की तुमचा मध्ये एक मेंदू आहे, तो आम्ही जागृत करतो आणि तुम्हाला दिव्य शक्ती प्राप्त होईल, किंवा तुमच्या मुलं इतकी हुशार होतील की कॉम्प्युटरच्या पुढे जातील. आणि पालक पाच पाच दहा दहा वीस वीस हजार रुपये त्या माणसांना देतात आणि स्वतःची फसवणूक करून घेतात. जर कुठलीही गोष्ट करत असताना तिच्या मागे कारण असतं, कारणाशिवाय घडत नाही किंवा अचानक कुणीतरी स्वर्गातून काही चमत्कार करत नाही. हे जे बसवण्णा सांगत होते तेच सांगण्याचं काम आमची अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते. तिसरी गोष्ट काय आहे? तिसरी आहे धर्माची विधायक कालसुसंगत चिकित्सा करते. म्हणजे काय करते? धर्म प्रत्येकाला प्यारा असतो, कुणाचाही कुठलाही धर्म असू द्या. जगामध्ये सगळेच्या सगळे धर्म चांगलेच होते सुरुवातीला. धर्माचे चार अंग असतात. एक नीतीचं अंग असतं, ते खूप चांगलं असतं. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागा, प्रेमाने वागा, जो संकटात आहे त्याला मदत करा, जो भुकेला आहे त्याला अन्न द्या, तहानलेला आहे त्याला पाणी द्या, गोरगरीब असेल त्याला मदत करा. ह्या सगळ्या गोष्टी धर्माची मूल तत्व होती. पण धर्माचे जे कोणी पुजारी म्हणून बसले त्यांनी स्वतःचे काही मनानं त्यात विधी सांगायला चालू केले आणि लोकांची लुबाडणूक सांग सुरू केली. जसं आपल्याला देशाच्या इतिहासात माहित आहे की एकेकाळी आपल्या देशात नवरा मेला की बायकोला चितेवरती जिवंत जाळण्याची प्रथा होती हजारो वर्ष, त्याला सती म्हणायचं. आज जे आपल्या गावांमध्ये कुठे देवळं असतील तर त्या देवळामध्ये एक शिळा असते, त्याच्यावरती एक हात असतो पा.
असा जर कुठं दगड असेल तर ती स्त्री त्या काळामध्ये सती गेलेली आहे आणि कुणीतरी तिची शिळा उभा केलेली आहे. हजारो वर्ष स्त्रीला जिवंत जाळलं जायचं सती म्हणून, पण हजारो वर्षात एकही पुरुष बायको मेल्यानंतर सता गेला नाही. त्याचं काय बायको प्रेम नव्हतं की काय माहित नाही. पण ही जी स्वार्थी वृत्ती पुरुषांची आहे, कारण धर्मग्रंथ त्यांनी लिहिले त्यामुळे सगळे हितसंबंध त्यांनी आपल्याकडे घेतले. हजारो वर्ष ही धर्मातली एक श्रद्धा म्हणून चालली होती, पण इंग्रज आल्यानंतर ती बंद केली. कारण सगळ्याच श्रद्धा प्रत्येक काळात चांगल्या असतात असं नाही, त्या काल सुसंगत असतील चांगल्या तर ठेवायच्या, नसतील तर त्या बदलवाव्या लागतील. हजारो वर्ष महिलांना शिकू दिलं जात नव्हतं, कारण महिला शिकला की धर्म बुडतो, सासरच्या माहेरच्या अमुक अमुक पिढ्या नरकात जातात असं म्हणून शेकडो वर्ष शिकू दिलं जात नव्हतं. सावित्रीबाई फुलेंनी जेव्हा मुलींना शिक्षणाची सोय केली तेव्हा या समाजातल्या लोकांनी त्यांना दगड मारले, शेण मारले, गोटे मारले, पण त्या धमकल्या नाहीत, त्यांनी त्यांचं काम चालू ठेवलं. म्हणून आज आपल्या समाजात ग्रामपंचायतीतल्या सरपंचापासून राष्ट्रपती पदापर्यंत आणि परवा आपण बघितलं पाकिस्तानवरती हल्ला केला त्या वैमानिकापर्यंत सगळ्या महिला तयार झाल्या. त्या कशामुळे झाल्या? आपण धर्माची चिकित्सा केली आणि ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या बाजूला सारल्या, म्हणून या महिला शिकल्या, आज एवढ्या मोठ्या झाल्या. अशा कितीतरी गोष्टी आपल्या धर्मात आहेत ज्या पूर्वी गरज होती म्हणून आल्या, पण आज त्याची गरज नाही. उदाहरणार्थ लग्नामध्ये मामा मुलगीला घेऊन येतो. आता ही प्रथा काय होती, त्या काळात खूप लहान वयात लग्न व्हायची, वयाच्या चौथ्या वर्षी, पाचव्या वर्षी, कधी कधी पाळण्यात सुद्धा लग्न व्हायची. अशा मुलींना लग्न म्हणजे काय, मंडप म्हणजे काय माहित नव्हतं. मग त्याची जबाबदारी मामाकडे होती की मामाने त्या मुलीला नेऊन लग्न लग्न मंडपामध्ये तिथं नेऊन बसवायचं. दुसरी प्रथा अशी होती की त्या काळात लग्नामध्ये आक्रमण व्हायची, मुली पळवल्या जायच्या, लुटालूट व्हायची, चोरीमारी व्हायची, तर त्याची जबाबदारी मामाकडे होती, म्हणून मामा हत्यारं घेऊन उभा राहायचा. आज काय त्याची गरज नाही. आज मामाला मुलगी उचलत नसली तरी दानगावा करून ती उचलून नेली जाते. कशासाठी गरज? आज मुलगी सुज्ञ झाली, तिला माहित आहे मंडप कुठं आहे, काय कुठं आहे, पण त्याची गरज नसताना आपण ते करतो. आज लग्न मंडपात एकमेकांच्या स्वागतासाठी उभा आहे का एकमेकांचा खून करायला उभा हेच कळत नाही. दोन्हीकडे दोघं तलवार अशा घेऊन उभा राहतात, प्रतिष्ठेची तलवार झाली. म्हणजे ज्या गोष्टी खरंच गरजेच्या नाहीत त्या आपण करतो. पूर्वीच्या काळात समूह शेती होती आणि समूहानं माणूस शिकार पण करायचा, आणि एखादा माणूस समजा आजारी पडला, शिकारीला नाही आला तर त्याचा वाटा काढून ठेवण्याची प्रथा होती. कालांतराने तो माणूस मरतोय त्याच्या लक्षात आल्यानंतर त्या काळात जेव्हा माणसाला पुरलं जायचं त्यावेळेला त्याच्या हिश्श्याचं जे अन्न असेल, त्याचं शिकारीचं साधन असेल, शस्त्र असेल तर ते पुरलं जायचं. आता आज माणूस जसा हुशार होत गेला त्याला सगळ्या गोष्टी कळाल्या, आज त्याची गरज नाही. पण आज देखील आपण आई वडील जिवंत असताना किंवा नातेवाईक जिवंत असताना त्यांना जे काही आवडते ते खायला घालत नाही, आणि मेल्यानंतर मात्र मग त्या तिथं ठेवून नको ते विधी करत बसतो. तेच बसवानांनी सांगितले की जिवंतपणी त्यांची सेवा करा, मेल्यानंतर हे सगळं काही करण्याचा अर्थ नाही. तुकारामांनी पण तेच सांगितले की जितेपणी नाही अन्न मेल्यावरी पिंड दान, हे तो चाळवा चाळवी केले आपणची जेवी. तर हेच काम संघटना करते की असे कितीतरी अजून गोष्टी आहेत धर्मामध्ये. खरं तर आज त्याची कुठलीही गरज नाही, पण ती प्रथा आहे, परंपरा आहे म्हणून आपण चालवत येतो, पण ती तशीच चालवत नेली.
तर समाजाचा आपला जर ऱ्हास होत असेल, अधोगतीकडे जात असेल तर ती चालवू नये अशी भूमिका अनिस घेत असतं. याच्या धर्माला अधोगती आणण्याचा कुठलाही उद्देश नाही, उलट धर्म प्रगत करणं, माणसं प्रगत करणं हे काम अनिस करत असतं. त्याच्या जोडीला अनिस संतांचा, समाजसुधारकांचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा जो संविधानाचा वारसा आहे तो सगळा पुढे नेतो. जो बसवेश्वरांनी दिलेला आहे, जातीप्रथा मानू नका, अंधश्रद्धा मानू नका, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, स्त्री पुरुषांना समान माना, कर्मकांडांना कुठल्या बळी पडू नका, हे सगळं आहे. हेच मूल्य सगळ्या संतांनी, समाजसुधारकांनी आणि विज्ञानवादी संविधानाने सांगितलं, तेच काम पुढं संघटना करत असते. आणि आता अनेक व्यापक चळवळी झाल्या आहेत. आम्ही काही सगळी कामं करू शकणार नाही, कारण आमच्या कामाला काही मर्यादा आहेत. पण जे इतर लोक कामं करतायत, जे समाजासाठी गरजेचे आहेत, पर्यावरणाचं रक्षण करणारे अनेक संघटना आहेत. आज आपण बघतोय की असा पाऊस पडतो की एकदम त्या गावात नदी आल्यासारखं ढगफुटी होते आणि हजारो माणसं एकदम बेघर होतात, शेकडो माणसं मारली जातात. मग त्या पर्यावरण रक्षणाचे काम करणाऱ्या काही चळवळी आहेत. आदिवासी समाजामध्ये जी लोक राहत आहेत, उद्योगधंदेवाले तिकडे जातात, जंगलाच्या जंगल कट करतात आणि त्या बिचारांना हाकलून देतात. त्या आदिवासींचे अनेक प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, स्त्रियांचे प्रश्न आहेत. अशा अनेक प्रश्नांवरती काम करणाऱ्या ज्या व्यापक चळवळी आहेत त्यांना आम्ही जोडून घेतो आणि पुढे जातो. अशा पंचसूत्रीतून ही संघटना काम करते. ती कुठल्याही देवाला, धर्माला किंवा तुमच्या श्रद्धांना विरोध करत नाही, हे कृपया आपण समजावून घ्या. आता एक छोटंसं उदाहरण देतो आणि मी सांगतो की ज्या गोष्टी आपण श्रद्धा म्हणून स्वीकारतो त्या डोळसपणे जर नाही स्वीकारल्या तर कशी गडबड होते. ही खूप जुनी गोष्ट आहे आणि त्या काळामध्ये खूप गरिबी होती आणि झोपडीत राहणारं ते कुटुंब होतं. नवराही अंध होता आणि नुकतीच लग्न झालेली नवरी पण अंध होती. दोघांनाही डोळ्याने दिसत नव्हतं आणि दोघेच घरात होती. नव्याचे नऊ दिवस गेल्यानंतर नवरी स्वयंपाक करायला बसते, भाकरी थापते आणि बुटीमध्ये पाच सहा भाकरी टाकते आणि नंतर जेव्हा हे जेवायला बसतं तेव्हा बुटीत काहीच नसतं. एक दिवस होतं, दोन दिवस होतं, त्यांना कळत नाही कारण दोघांनाही दिसत नाही. मग तो जो अंध पुरुष असतो तो म्हणतो की बहुतेक कोणीतरी येऊन ही भाकरी घेऊन जात असेल. आता तो माणूस असता तर त्याने विचारलं असतं किंवा त्याचा आवाज आला असता, बहुतेक कोणीतरी प्राणी असावा. म्हणून तो काय करतो, बायकोला सांगतो तू भाकरी टाकायला बसलीस की मला सांग. मग बायकोनं सांगितलं की हा दारामध्ये काठी घेऊन काठी आपटायचा. आता जो कुत्रा भाकरी खायला सोकलेला होता त्या कुत्र्याला हे माहित नव्हतं या माणसाला दिसतंय की नाही ते, पण त्याला हे दिसत होतं की तो काठी घेऊन बसलाय, त्यामुळे आपण जर आत गेलो तर आपलं काही खरं नाही. म्हणून तो काही गेला नाही आणि त्या दिवशी बुटीत भाकरी तशाच राहिल्या आणि दोघं जेवले. आणि मग त्यांनी हा नियमच घालून दिला, ही प्रथाच घालून दिली की ती स्वयंपाक करायला लागली की हा दारात काठी आपटत बसायचा. हळूहळू संसार रंगत गेला, त्यांना दोन मुलं बाळं झाली. आता त्यांना धडधाकट होती, डोळ्यांना दिसत होतं, कानांना ऐकायला येत होतं, सगळं व्यवस्थित होतं. पण ती लहानाची मोठी होत असताना बघायचे आई आपली स्वयंपाक करताना बाबा काठी आपटत बसायचे. त्यांनी कधीच आईला आणि बाबांना हे विचारलं नाही की तुम्ही काठी का आपटताय.
आणि आई बाबाला हे सांगावं वाटलं नाही आपल्या मुलांना की आम्ही काठी का आपटतोय. हे बघत बघत ते मोठे झाला, तो मुलगा मोठा झाला, त्याचं लग्न झालं आणि त्याची बायको घरी आली, तिलाही दिसत होतं यालाही दिसत होतं. नव्याचे नऊ दिवस झाले आणि बायको जेव्हा स्वयंपाकाला बसली तेव्हा याला सांगितलं, हे बघ, आपल्या घराण्याची एक प्रथा आहे, आपल्या घराण्याची एक रूढी आहे. काय आहे? आई जेव्हा माझी स्वयंपाक करत होती तेव्हा बाबा काठी आपटत बसत होते. आता जर मी ती रूढी मोडली, ती श्रद्धा मोडली तर समाज काय म्हणेल? खरं तर समाज काहीच म्हणणार नव्हता, पण प्रथा परंपरेच्या नावावरती ज्या गोष्टी गरजेच्या नव्हत्या त्या देखील या डोळस व्यक्तींनी चालवल्या. त्या अंध असताना त्याची गरज होती, आज या डोळस असताना गरज नाही. अशा शेकडो प्रथा परंपरा आजही आपल्या समाजात आहेत, त्या खरं तर घालवणं गरजेचं आहे आणि ते काम संघटना करते. कुंभमेळा आता भरेल काही दिवसामध्ये. पंचवीस हजार कोटी या कुंभमेळ्यासाठी शासनानं दिले. आम्ही कधीतरी विचारलं पाहिजे की या कुंभमेळ्यातले महाराज जे आहेत ते कशाला आले तिकडं? तर पूर्वीच्या काळामध्ये अशी एक प्रथा होती की म्हणे देव दानवांचं युद्ध झालं आणि ते अमृत कलश नेताना चार ठिकाणी चार थेंब पडले आणि ते थेंब ज्या ठिकाणी पडले, बारा वर्षात एकदा तिथं सिंहस्थ पर्वणी आली की त्या नदीमध्ये जाऊन डुबकी मारली की सगळी पापं निघून जातात. आता हे साधू महाराज जर एवढी पापं करत असतील तर ते साधू महाराज कसे काय, हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. कारण बसवण्णांनी असं म्हटलं होतं, टिळा लावणं, गळ्यात माळ घालणं किंवा आणि काही कर्मकांड करणं याच्यापेक्षा तुम्ही आंतरिक शुद्ध आहे की नाही, मनाचे निर्मळ आहे की नाही हे महत्वाचं. त्या वरच्या गोष्टी करणे गरजेचं नाही. हे जर खरंच साधू असतील, महंत असतील तर त्यांनी कुठली अशी पापं केली की त्या पाण्यामध्ये जाऊन त्याला बुडी मारावी अशी वाटते? आणि खरंच असं पाण्यात बुडी मारल्यानंतर पाप धुवून जातं का, हा विचार करणं गरजेचं आहे. जे संतांनी सांगितलं की असा कुठल्याही कृतीनं पाप धुवून जात नाही, तुम्हाला चांगलीच कर्म करावी लागतील. मग अशा लोकांसाठी जे गांजा ओढतात, चरस ओढतात, आमच्या शेतकऱ्यांना चुकून एखादा गांजा झाड लावलं तर त्याच्यावर केस होते, पण ह्या लोकांसाठी शाही इतमामात हे सगळं नेऊन ठेवलं जातं. अडीच हजार कोटी रुपये त्यांच्यासाठी खर्च केले जातात. तेच पैसे जर आमच्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी दिले किंवा कर्जमाफीसाठी दिले तर शेकडो शेतकरी या महाराष्ट्रात पुन्हा उभे राहू शकतील. मग आम्ही कशाला श्रद्धेच्या नावाखाली पाठबळ द्यायचं आणि कशाला द्यायचं नाही हे ठरवायचं कुणी, हे तुम्ही आम्हीच ठरवावं लागेल, तुम्ही आम्हीच बोलावं लागेल. बोलणाऱ्याला लोक नावं ठेवतील, कारण ज्या झाडाला फळं असतात त्या झाडाला लोक दगड मारतील. पण नावं ठेवली म्हणून आम्ही मागे सरणार नाही किंवा दाभोळकरांच्या वरती गोळ्या झाडल्या त्यांना संपवलं म्हणून विचार संपणार नाही. आम्ही पुन्हा आम्ही सगळे दाभोळकर आहोत म्हणून पुढे जात आहोत. पुन्हा एकदा ठामपणे हे सगळं कार्य करतोय. तुमची आम्हाला साथ हवी. जे बसवण्णांचं कार्य आहे तेच ह्या संघटनेचं कार्य आहे, तेच आम्ही पुढे नेतोय. आपण साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बनसोडे सर हेच काम करतायत. हे काम करता यावं म्हणून त्यांनी प्राध्यापकाच्या नोकरीचा मध्येच त्यांनी राजीनामा दिला, स्वेच्छानिवृत्ती घेतली. आज ते महाराष्ट्रभर फिरतायत. महिन्यातले बावीस तेवीस दिवस ते संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतच असतात. कधीतरी तीन चार दिवस घराकडे ते लक्ष देत असतात. हे सगळं काम कशासाठी चाललंय यातून आम्हाला काही मिळत नाही. फक्त आपला समाज चांगला व्हावा. जी तळमळ बसवण्णांची होती तीच तळमळ आमची आहे आणि त्यासाठी आम्ही कार्य करतोय. आपण साथ द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.